राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडतोय, मात्र बहुतांश भागात ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, Sindhudurg, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तर विदर्भातील सर्व जिल्हे, संपूर्ण मराठवाडा तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सोलापूर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. उद्या विदर्भ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात तसंच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार तसंच कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. शनिवारी कोकणातील Sindhudurg, रत्नागिरी आणि रायगड तसंच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात काही ठिकाणी हलक्या पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारी आणि सोमवारी कोकण तसंच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.